मराठी मनोरंजन सृष्टीतील गाजलेलं नाव म्हणजे amol bawdekar. फक्त सिनेसृष्टीतच नाही तर मालिका विश्व आणि त्यासह रंगभूमीवरही amol bawdekar यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. अशातच ते सुंदर मी होणार या नाटकामुळे चर्चेत आहेत. मात्र amol bawdekar यांना हृदयविकाराचा झटका आल्याने सुंदर मी होणार या नाटकाचा प्रयोग रविवारी सकाळी रद्द करण्यात आला. मुंबईतील विलेपार्ले येथील दीनानाथ नाट्यगृहात हा प्रयोग होणार होता. amol bawdekar यांच्यावर अँजिओग्राफी करण्यात आली असून त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. मात्र प्रकृती ठीक नसतानाही प्रयोग करू देण्याची बावडेकर यांनी डॉक्टरांना विनंती केली. यावरूनच त्यांची अभिनयाबाबतची चिकाटी पाहायला मिळते. त्यांच्या प्रकृतीबद्दल कळाल्यानंतर नाटकाच्या निर्मात्यांनी रविवारी पार्ल्यातील दीनानाथ नाट्यगृहामध्ये होणारा प्रयोग रद्द करण्याचा निर्णय घेतला. प्रेक्षकांच्या नाटकाच्या तिकिटाचे पैसे देखील त्यांना परत करण्यात आले. तर महाराष्ट्र टाइम्स यांच्याशी संवाद साधताना दिग्दर्शक राजेश देशपांडे हे म्हणाले की डॉक्टरांनी अमोल यांची प्रकृती तपासल्यानंतर परिस्थितीचे गांभीर्य पाहून अँजिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला होता. पण त्या परिस्थितीत सुद्धा अमोल यांनी डॉक्टरांना विनंती केली की मला केवळ 3 तासांचा वेळ द्या, मी नाटकाचा प्रयोग पूर्ण करून येतो. पण डॉक्टरांनी तशी परवानगी दिली नाही. प्रकृती गंभीर असताना सुद्धा amol bawdekar यांनी नाटकाचा प्रयोग करण्याची तयारी दाखवली हे खूपच कौतुकास्पद आहे. तसेच बावडेकर यांच्या अनुपस्थित नाटकाचे काही प्रयोग अभिनेते अनिरुद्ध जोशी करणार आहेत. डॉक्टरांनी त्यांना सुद्धा विश्रांती घेण्याचा सल्ला दिला असला तरी ते लवकरच सुंदर मी होणार या नाटकाच्या प्रयोगासाठी परत येतील असं दिग्दर्शकांनी सांगितलं. तर अशाच मनोरंजन विश्वातील काही खास अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.